नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण व्यवस्थित असाल, एन्जॉय करत असाल, मस्ती मजा करत असाल. तर तुमच्या सगळ्यांची तयारी झाली का राखी पौर्णिमेची? माझी आत्ताशी सुरू झाली आहे. मी आले इथं समोर जाधव बेकर्समध्ये. इथून बघायचंय काय भेटलं तर घेईल. हो, रिक्षा, बाप रे बाप, हे अशा गाड्या एकदम अंगावर आल्या की भीतीच वाटते मला. बघते आता इथं केक कसा भेटतोय. केक घ्यायचा आहे. ते खाली जे केक आहे त्याची काय प्राइस आहे? सगळे. आणि या साईडचे हे खालचे? हा, अच्छा ठीक आहे. मी केक घेतला नाहीये, मला जस्ट कन्फर्म करायचं होतं केकचा रेट तिथे त्या बेकरीमध्ये कसा आहे, कारण त्यांच्याकडचे केक टेस्टी असतात, फ्रेश असतात, व्हेज आहे आणि प्युअर ती बेकरी, त्यामुळे. तर आता मी आली आहे जवळपास आणि हा मला बरंच सामान घ्यायचंय घर. तर आज काय मला मॅनेज होतंय का नाही काय कळत नाहीये, कसं करणार आहे मी. मी आले माझ्या शाळेपाशी. ही माझी शाळा आहे, ही माझी शाळा आहे. आता अंधाराचं काय दिसतंय का नाही काय सांगता येत नाही, अंधाराचं काय तर दिसणार नाही. ही माझी शाळा आहे. बघते आता मी आणि दाखवते तुम्हाला. इथं आली आहे मी आता. इथे मागे माझ्या खाऊ गल्ली आहे आणि आता राख्या बघू कशा भेटतात ते आपल्याला. आहे. हम्म. खूप गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. Same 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 same. कुठं बघू काय कळत नाहीये.
मम्मीला किती
तिला बोलतच नाही. चांगले तर राखी पाहिजे. अरे सांगा की पुढं. तिला राखी बांधायला कसं काय बांधू शकणार तुला? तूच बांधायची तर. तुला आवडते म्हणून तू बरंच कसं बोलत.
ही कितीला आहे? फोर्टी. आणि ही सेमच.
मी पण जाईल.
दुसरे आहेत त्या बॉक्समध्ये तुला याने दिसतंय का? इसमें कलर देख ले, कलर त्या चार चार ह्याच्यात त्या आठ ठीक आहे समोर. हो ऐका ना.
अण्णा आला का नाही काय माहिती बाबा. पाण्या कधी येईल आता?
आता पण वानवडीला जाऊन येईल पूजा दिदी यांच्याकडं. पणाला बांधली सकाळीच.
बांधली का?
हा, बांधून गेला.
त्याचंच टाकायचं ते केलेलं ना.
मी म्हणलं यायचंय ते वाटतं.
नाही.
नाही ना.
आता संध्याकाळीच येतो.
गोंड्याची आणायची आमिषांची तशी.
कंची गोंड्याची?
गोंड नसतात का?
ती वय आता लईच बारीक दिसत.
आहे की तसली देवाला आणलेली आहे ना.
दरवेळेस म्हणलं नाही का गोंड्याची गोंड्याचीच.
आईला अशाच मोठ्या राख्या आवडायच्या.
असल्या या वेळेस आल्या तर असल्या घेणार होते तसले, पण म्हणलं तुम्हाला आवडतात का नाही
मोठ्या, हा.
मला आवडतं.
तसले. इस्पंचवाल्या मोठ्या मोठ्या लय भारी हात दिसतो त्याच्यात.
असं.
धागा तरी किती अं, हे केलाय बघ की, धागा तरी किती बारीक. धरलं का तू?
धरलंय मी एकदम चांगलं.
तशीच बांध ना परत गाठ. हा, मग ते सुटत नाही.
वाकायला होत नाही.
हा.
कटाळा येतो. कटाळा म्हणजे दमदम होऊन जाते.
दम होतो की
चमचा दे ना मला, कापड दे ग. चांगले दिसते हात भरून राख्या असल्यावर, नाही का?
अरे माझा पाण्यात लय खुश होतो. आमच्या घरचे वेळे त्याचा हात बघून इथवर हात भरतो ना त्याचा बी काढत नाही.
कुणाचं?
दहीहंडी उस्तर काढत नाही राख्या पाण्या.
हा.
दहीहंडी उस्तर काढत नाही हात राख्या.
लय राख्या असल्या ना हात छान वाटत.
हम्म.
एक राखी काय आणि ह्या जुन्या राख्या खऱ्या.
ना.
हा, लय भारी राखी, मला लय आवडली राखी.
झगमग धर असं खाली हात लाव. पहिल्या टाइम बघितले ते स्पंजवाली राखी, मी तीच तीच घेणार होते.
हा, नाही आता बंदच झालं ते पण त्या.
परत म्हणलं बाया पोरं पोरं म्हणताल केवढी मोठी मोठी घेऊन आली.
स्पंजची घ्यायची होती.
अजून एक.
चमचा दुसरा दिला ना.
हा, हे काय टाकणार.
तात्या नाही आले वाटतं.
नाही ना. धर, आपण.